बिबट्या आढळून आला, सतर्क रहा. Jalgaon Garjana live YouTube channel आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. जामनेर तालुक्यातील वाकोद वडाळी शिवारात बिबट्या आढळून आला असून वाकोद वडाळी जांभूळ शिवारातील शेतकऱ्यांनी तसेच मेंढपाळ व नागरिकांनी सतर्क राहावे, तसेच आपले पाळीव प्राणी बंदिस्त गोठ्यात बांधावे, कोणीही उघड्यावर पाळीव प्राणी बांधू नये असे आवाहन वाकोद येथील पोलीस पाटील संतोष देठे यांनी केले आहे.
वाकोद पोलीस पाटील या नात्याने आपणास सर्व नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देतो की आपल्या शिवारात वाकोद, वडाळी आणि जांभूळ येथील सर्व नागरिकांनी, शेतकऱ्यांनी आपली पाळीव जनावरे बंदिस्त गोठ्यामध्ये बांधावीत, कुठेही उघड्यावर ठेवू नये. कारण या परिसरात नुकताच बिबट्या आढळून आला असून त्याने गेल्या पंधरा दिवसात दोन जनावरांचा फरशा पाडलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी रात्रीचे शेतात जाणे टाळावे, तसेच आपले पाळीव प्राणी हे बंदिस्त गोठ्यामध्ये बांधावीत. वनक्षेत्रपाल, पोलीस स्टेशनचे कर्मचारी येऊन पाहणी करून गेलेले आहेत. तरी नागरिकांना पुनश्च आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त सतर्क राहून शेतीचे कामे करावीत व रात्रीचे शक्यतो शेतात जाणे टाळावे.